सोशल मीडियावर दर सेकंदाला काही ना काही व्हायरल होत असतं. अलीकडे चोरीच्या घटनांचे देखील व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील. सध्या असाच एक व्हिडिओ अनेकांचे लक्ष वेधून घेत आहे. चला तर हा नेमका व्हिडिओच आपण पाहूया. सोशल मीडियावर दर सेकंदाला काही ना काही व्हायरल होत असतंय. कधी मजेशीर तर कधी चित्रविचित्र व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. स्टंट, जुगाड, डान्स, भांडण यासारखे अनेक रील्स व्हायरल होत असतात. अलीकडे मारामारीचे, अपघाताचे, चोरीच्या घटनांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळत असतात. अनेकदा हे व्हिडिओ पाहून राग अनावर होतो. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असलेला दिसून येतोय. रेल्वे स्थानकावर चोराच्या आणि लूटमारीच्या घटना सतत घडत असतात. चोर नेहमीच योग्य संधीची वाट पाहतात आणि संधी मिळताच सामान घेऊन फरार होतात. यामुळे अशा अनेक वेळी वस्तूची काळजी घेणं अत्यंत आवश्यक असतं. सध्या असाच एक चोरीच्या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत असलेला दिसून येतोय. यामध्ये स्थानकावर उभे राहून कपडे विकत असताना त्याच्या निष्काळजीपणामुळे चोरी झालेली आहे. धावत्या ट्रेनमधून काही लोकांनी विक्रेत्याचे सामान चोरलेलं दिसून येतोय. चला तर हा व्हिडिओ नेमका कसा घडलाय हे आपण पाहूया. सध्या हा व्हिडिओ चर्चेचा विषय बनला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एक मुलगा रेल्वे प्लॅटफॉर्मवर शर्ट घेऊन प्रमोशनचे व्हिडिओ बनवत आहे. तो म्हणत आहे की मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी प्रीमियम दर्जाचे शर्ट घेऊन आलोय. हे शर्ट बाजारात खूप ट्रेडिंग आहेत. या दरम्यान एक धक्कादायक घटना घडते. प्लॅटफॉर्मवरून एक ट्रेन वेगाने धावत चाललेली असते. काही प्रवासी ट्रेनच्या दरवाजात उभे असतात. त्यातील एका डब्यातील व्यक्ती विक्रेत्याच्या हातातून शर्ट ओढून घेतोय. त्याचवेळी दुसऱ्या डब्यातील व्यक्ती देखील आणखी एक टी शर्ट चोरतोय. हाच व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.